पुण्यातील ऐतिहासिक लाल महाल चौकामध्ये सार्वजनिक गणेश मंडळांचा संयुक्त अभूतपूर्व दहीहंडी सोहळा पार पडणार आहे. या माध्यमातून पुण्यातील 35 नामांकित सार्वजनिक गणेश मंडळ एकत्र येत यावर्षी दहीहंडी उत्सव साजरा करणार आहे. शहरातील चौका चौकामध्ये होणाऱ्या दहीहंडी कार्यक्रमांमुळे होणारी वाहतूक कोंडी आणि सुरक्षा व्यवस्थामुळे पोलीस प्रशासनावरती येणारा ताण लक्षात घेत हा टाळण्यासाठी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंडळाचे उत्सव प्रमुख, विश्वस्त आणि युवा उद्योजक पुनीत बालन यांनी मंडळांना एकत्र आणत या संयुक्त दहीहंडीचा निर्णय घेतलेला आहे. ऐतिहासिक अशा लाल महाल चौकामध्ये या दहीहंडीचा कार्यक्रम पार पडणार आहे.
आपण एकत्र येऊन आपण ही दहीहंडी उत्सव करू, ज्याच्याने ट्रॅफिकची कोंडी कमी होईल, पोलीस आणि प्रशासनावर दबाव कमी होईल आणि सर्वात इम्पॉर्टंट, वेगवेगळ्या ठिकाणी केलं तर तेवढं ध्वनी प्रदूषण पण होईल, तर ते पण कमी होईल एक ठिकाणी असेल तर. म्हणून हे सगळ्या मंडळांनी एकत्र येऊन आम्ही सगळ्यांनी हे संयुक्त दहीहंडीची उद्या नियोजन केलं आहे आणि यशस्वी ही दहीहंडी होईल असं मला खात्री आहे.